मित्रांनो, हे घार म्हणतो आपण, कोणी गरुड म्हणतो, कोणी शिकरा म्हणतो. असे पक्षी तुमच्या एरियात जर पाहिजे असेल, तुम्हाला जर तुमच्या एरियाची सुंदरता वाढवायची असेल आणि एक निसर्गरम्य वातावरण बनवायचं असेल तर मित्रांनो असे पक्षी आहेत ना, त्यांच्यासाठी तुम्हाला जंगल बनवावं लागेल, रान बनवावं लागेल. आता बघा इथं एक घनदाट अरण्य आहे, हा झाडे झुडपे गवत आहे सगळे, म्हणून हे पक्षी इथं येतात. बघितलं तुम्ही? बघा ते बघा. हा आता त्यांना जवळून बघायला लावतो, तुम्हाला दाखवतो किती मस्त उडतायत. आकाशाचं जे सैर असते, प्रवास असतो, ते करतायत. तिथं वरती बघा, वा वा वा. अशा प्रकारे या पक्ष्यांचं वातावरण असतं. आणि बघा ना, सुंदर आहे. तर त्यासाठी तुम्हाला पाच वर्ष वाट बघावी लागेल बाबा. तुम्ही जर कोणता एरिया पकडला आणि झाडेच झाडे लावली तर तुम्हाला हे असे पक्षी घिरट्या घालताना तुमच्या आकाशात दिसतील. तुम्हाला तुमचा एरिया बनवा, ठरवा आणि तुमची शेती वगैरे असेल तिथं सुद्धा तुम्ही मोठी झाडे लावा. निंब, पिंपळ, वड, हा अनेक फळझाडे लावून द्या. गवत असतं, गवत तर आपोआप उगवतं. तर अशा प्रकारचं जे निसर्गरम्य वातावरण तुम्ही बनवा की जेणेकरून निसर्ग तुमच्यावर खुश होईल आणि वेळेवर पाऊस पडत जाईल. कारण हिरवळीशिवाय पाऊस पडणं शक्य नाही, समजले का? आणि असं हे जे निसर्गरम्य वातावरण दिसतं ते दिसतं ते कशामुळे? झाडांमुळे. आणि वेळेवर पाऊस पडला म्हणजे कसं, झाडे वगैरे हे असतात, झाडे असली तरच पाऊस पडतो. हे माझं सांगायचं तत्व आहे आणि सांगायचा उद्दिष्ट आहे. तर झाडे लावा आणि अशा पक्ष्यांचा आपल्या लहान लेकरांना म्हणा किंवा पोरांना म्हणा दाखवा की बघा पक्षी बघ रे बा, देखावा जो असतो ना तो दाखवला ना. बघा आता हे बघा, एक एक कावळा आणि ते चिकरा, हा कावळा त्याच्या मागे पडतोय, त्याला घाबरवतोय का काय? हे बघा, बघा तुम्ही, दिसतंय. हा हा जो त्यांचा खेळ आहे, हा खेळ इथं चालू असतो संध्याकाळी. मी बघितलं, रोज बघतो. गेले आता, हा बघा, हा आला.
तर मित्रांनो, चला तर हा आजचा खेळ संपला. बाकी उद्या बघूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काय देणार तुम्हाला. ओके. हा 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 हा, शाबास, क्या बात है. चला, मन भरत नाही, पण आता काय व्हिडिओ जास्त वाढू नये म्हणून मी पाच चार मिनिटाचा व्हिडिओ तीन मिनिटाचा काढतो की तुम्ही बोर नाही होणार माझ्या चॅनलला. तर नमस्कार मित्रांनो, या B R Patil Anmol Jeevan या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि अनेक लोकांपर्यंत तो पाठवा की जेणेकरून या सजीवांचं, पक्ष्यांचं, प्राण्यांचं जे काही थोडंफार मला माहिती आहे ते मी तुम्हाला देत जाईल आणि तुमचं मनोरंजन सुद्धा होईल. पण निसर्ग मित्र व्हा, तेव्हाच हे तुम्हाला तुमच्या मतलब दिलामध्ये, मनामध्ये ठसे.